शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. त्या अगोदर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. वळूया बातमीकडे. आमच्या जाहीरनाम्यातच घोषणा, 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांची केली जाणार कर्जमाफी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे म्हणाले, आमच्या जाहीरनाम्यात काही कर्जमाफी घोषणा केली होती असे सांगताच 30 जून 2026 पूर्वी राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. बच्चू कडू यांनी नागपुरात शेतकरी कर्जमाफी व इतर मागण्यांसाठी आंदोलन छेडले होते. याबाबत आंदोलक नेत्यांची मुंबईत रात्री उशिरा सह्याद्री अतिथीगृहावर उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत बैठक. वाकणकरांचे वक्तव्य हे आमच्या पक्षाचे म्हणणे नाही, अजित पवार यांची नाराजी. महिला आयोगाचे म्हणणे हे आमच्या पक्षाचे म्हणणे नाही. तसेच या घटनेतील ज्यांची ज्यांची नावे समोर येत आहेत त्यांना एकालाही सोडणार जाणार नाही आणि मी लवकरच भेटायला येणार आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आत्महत्या केलेल्या डॉक्टर. लाडकी बहीण योजना, 26 लाख अपात्र महिला, 4,000 कोटींची खैरात, सरकारी तिजोरीवर मोठा आर्थिक भार. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची त्रुटीची नवीनच आणि धक्कादायक माहिती समोर येत आहे. महायुतीसाठी गेमचेंजिंग ठरलेली उपमुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सुरुवातीपासून वादात राहिली. ही योजना जाहीर झाल्यापासून विरोधकांनी टीका केली. यातच या योजनेबाबत नवनवीन माहिती मिळत आहे. माहितीच्या आधारातून काही धक्कादायक आकडेवारी समोर येत आहे. या एका योजनेमुळे सरकारी तिजोरीवर मोठा आर्थिक भार येत आहे. अन्य योजनेच्या निधीला कात्री लागत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपी कर्जमुक्तीसाठी उच्चाधिकारी समिती स्थापना, मुख्यमंत्री फडणवीस, बच्चू कडू यांच्या बैठकीत निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत बच्चू कडूसह शेतकरी नेत्यांच्या शिष्टमंडळासोबत विविध मागण्यांवर चर्चा झाली. शेतकरी कर्ज माफीसह वेगवेगळ्या मागण्यांसंदर्भात बच्चू कडूसह शेतकरी नेत्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीत शेतकऱ्यांच्या कर्जाच्या दुष्टचक्रातून कायमस्वरूपी सुटका करण्याच्या दृष्टीने सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. सरकारने 9 सदस्यीय उच्च अधिकारी समिती नियुक्त केली असून त्यासंदर्भातील शासन निर्णय जारी. सरकार शेतकरी कर्जमाफी कधीपर्यंत करणार? मुख्यमंत्री फडणवीस यांनी बैठकीनंतर सांगितला प्लॅन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आंदोलक नेत्यांच्या शिष्टमंडळासोबत राज्य सरकारने चर्चा केली. यावेळी सरकारने बच्चू कडू आणि इतर नेत्यांनी काय सांगितले याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
आम्ही आज असा निर्णय केला आहे की या समितीने काम पूर्ण करावे आणि एक अहवाल द्यावा. या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातील निर्णय आम्हाला करायचा आहे. तो 3 महिन्यांत म्हणजे 30 जून 2026 पर्यंत करण्याचा निर्णय घेतला आहे. सगळे टप्पे आम्ही ठरवले आहेत. सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा झाली. अतिशय सकारात्मक चर्चा झाली. या चर्चेत त्यांनी मान्यता दिली आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद साधला.